हे म्हणतात हे दोघं एकत्र राहतील का?
अच्छा, अरे कसं आहे की म्हणजे तुमचा प्रश्न बरोबर आहे. मी तुम्हाला आजचाच प्रसंग सांगतो की आज सकाळी माझ्या मित्राचा फोन आला मला, पत्रकार आहे, तो मला म्हणला की म्हणजे तुम्ही ऐका नीट. सकाळी तो मला असं म्हणाला की आटोपलं अधिवेशन? मी म्हटलं हो आटोपलं. कसं राहिलं? म्हटलं ऑफकोर्स विरोधक विरोधक नव्हतेच कुठे. थोडं मग आता लागले का तयारीला निवडणुकीच्या, महानगरपालिका, जिल्हा परिषद? म्हटलं ऑफकोर्स आम्ही तीनशे पासष्ट दिवस काम करणारी पॉलिटिकल पार्टी आहोत आणि आम्ही प्रत्येक निवडणूक सिरियसली घेतो. आणि तुम्ही जसं म्हटलं ना की मुंबई महानगरपालिका काय आणि दोन्ही भाऊ एकत्र राहतील का, ठाकरे ब्रँड वगैरे जे तुम्ही आता म्हणत होता, तर त्याचा जेव्हा फोन आला ना त्यावेळेस मी पेपर वाचत होतो आणि वर्तमानपत्र वाचता वाचता जेव्हा सगळे वर्तमानपत्र मी वाचले तेव्हा मला आश्चर्य वाटलं. ते तुम्हाला सांगतो म्हणजे तुम्हाला कळेल हे एकत्र राहतात का. तर बघा, आज लोकसत्ताची फ्रंट पेजची बातमी आहे, मुंबई परिसरातील मतदारसंघ अमराठी करण्याचा डाव. फ्रंट पेजला मीरा भाईंदर येथे सभेत राज ठाकरे यांचा आरोप, लोकसत्ता. बघा, लोकमत फ्रंट पेज, अमराठी मतदारसंघ बनवून हा भूभाग गुजरातला देण्याचा डाव, राज ठाकरे. बघा, बघितलं फ्रंट पेज. सकाळ फ्रंट पेज, हिंदी सक्ती करून तर बघा, Raj Thackeray. Front page Sakal. Maharashtra Times same बातमी फ्रंट पेजला. तुम्ही पण बघा इकडे, हिंदीची सक्ती करून तर दाखवाच. आता मला सवय सामना सगळ्यात शेवटी वाचत असतो, वाचतो मी. सामना फ्रंट पेज पाहिला, जाऊ द्या म्हटलं फ्रंट पेजला नसेल, बॅक पेज पाहिला, फ्रंट पेज पाहिला, सगळा पेपर उलटा पालटा तिलटा करून पाहिला, साधी बातमीची ओळ सुद्धा नाही. म्हणजे राज ठाकरे गरजले मीरा भाईंदरच्या जाहीर सभेत मोठ्या, आणि हे उद्धवसाहेब निवडणूक आयोग म्हणजे शेंदूर फासलेला धोंड्या, हे केबिन मधली बातमी. आता जर सामना एक साधी ओळ सुद्धा नाही आणि तुम्ही मला म्हणत होता दोन भाऊ एकत्र, माझा विषय नाही आहे तो. मुळामध्ये राज ठाकरेंनी खरं तर ह्या सभा त्यांनी मदरसा इफेक्टेड जिथे प्रभाव आहे, जिथे त्यांचं सोशिओ फॅमिली अपब्रिंगिंग मदरसा एज्युकेशननी होतं, खरं तर तिथे ह्या सभा सक्तीच्या त्यांनी घ्यायला पाहिजे होत्या. पण ठीक आहे, आज आहे, आजचा माझा विषय नाही. आणि अगोदर जो तुम्ही प्रश्न विचारला मुंबई काँग्रेस, तर मी तुम्हाला सगळ्यांना सांगतो की मुंबई किंवा महाराष्ट्र किंवा ऑल इंडिया काँग्रेस, आता काँग्रेसचा निर्णय काँग्रेस करतच नाही, करतच नाही. काँग्रेसचा निर्णय करतात अर्बन नक्षलवादी, कडवे डावे. आणि मी बोलण्यापुरतं बोलत नाही. या अधिवेशनामध्ये काँग्रेसनी असं म्हणतात की विजय वडेट्टीवार आणि सतेज पाटलांना एक नोटीस दिली. नोटीस काय दिली की तुम्ही जनसुरक्षा विधेयकावर काय केलं हे सांगा. किती विधेयक झाले अधिवेशनात? काँग्रेसनी कधी पत्र दिलं? याच विषयात का दिलं? आणि अख्ख्या काँग्रेसचं भाषण आहे का आमच्या सभागृहातलं? हे काँग्रेसचे लोक, इव्हन शिवसेनेचे लोक सुद्धा पूर्ण मार्क्सवाद सभागृहात सांगत होते. आता जनविधेयकावर बोलले नाही म्हणून नोटीस दिली काँग्रेसनी. त्यामुळे मुंबईमध्ये काँग्रेस आणि सेना एकत्र राहील का याचा निर्णय हा काँग्रेसच्या कार्यालयात होणार नाही, कम्युनिस्टांच्या कार्यालयात होणार आहे. डार्क कम्युनिस्ट, कडव्या डावे, अर्बन नक्षलवादी ड्रिव्हन पॉलिटिकल पार्टी असल्यामुळे काँग्रेसच्या हातात आता काँग्रेस राहिलीच नाही. समजून घ्या सगळेच जण.